नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे Kharya shankarpalya. Kharya shankarpalya करण्यासाठी सर्वात आधी आपण पॅन गरम करून त्यामध्ये चमचाभर ओवा, त्याचबरोबर चमचाभर जिरं घालून घेणार आहोत आणि ते भाजून घेणार आहोत. आपलं जिरं आणि ओवा छान भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि असं आपल्याला हे जाडसर पाहिजे, त्यामुळे मी हे लाटण्यानेच क्रश करून घेणार आहे. असं जाडसर बारीक करून घ्यायचं. चाळून घेतलेला दोन वाटी मैदा घेणार आहे, चवीपुरतं मीठ, आपण भाजून घेतलेलं जिरं आणि ओवा. यामध्ये मी मोठे चार चमचे गरम तुपाचं मोहन घालणार आहे. तुम्ही तेलही वापरू शकता. आपण घातलेलं मोहन बरोबर आहे की नाही हे समजण्यासाठी काय करायचं, जर आपला मैदा असा एकत्र झाला की समजून जायचं आपण घातलेलं मोहनचं प्रमाण बरोबर आहे. जर असं झालं नाही तर काय करायचं, चमचाभर तूप किंवा तेल घ्यायचं, ते गरम करून पुन्हा यामध्ये ॲड करायचं. आणि जर तुम्हाला वाटलं मोहन जास्त झालेलं आहे तर काय करायचं, थोडंसं मैदा चाळून तो यामध्ये ॲड करायचा. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपलं पीठ व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं. आपलं पीठ घट्ट मळून झालेलं आहे. आता जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं. आपण झाकून ठेवलेल्या पिठाला दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपण घेतलेल्या पिठाची अशी पातळ पोळी लाटून झालेली आहे.
आपल्या शंकरपाळ्या अशा कट करून झालेल्या आहेत. आपल्या Kharya shankarpalya तळण्यासाठी मी एक साईडला कढईमध्ये तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. त्या अशा हळूहळू आपल्या शंकरपाळ्यामध्ये घालून घ्यायच्या. मी तेल गरम करून गॅसची फ्लेम लो केलेली आहे. तेलात मावतील इतक्याच शंकरपाळ्या घालून घ्यायच्या आणि गॅसची फ्लेम कमी ठेवूनच त्या अशा तळून घ्यायच्या. आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, अशा काढून घ्यायच्या. याच पद्धतीने आपण बाकीच्या शंकरपाळ्या सुद्धा अशा तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आणि थोड्या थोड्या वेळाने असं हलवत राहायचं. पाहू शकता आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून खाण्यासाठी देखील तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.